पैसा, घर, गाडी, बंगला, चांगली नोकरी, सुखी आयुष्य या गोष्टी प्रत्येकालाच हव्या असतात. पण दुर्दैवाने या सगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या नशिबात असतात असे नाही. फक्त कष्ट करून सगळं मिळत नाही. त्यासाठी नशिबाची साथ, देवी कृपा आणि गुरु कृपा असणे अत्यंत आवश्यक असते. अनेक वेळा असे होते की तुम्ही रात्रंदिवस मेहनत करता, पैसे कमवता, पण तरीही तो पैसा टिकत नाही आणि मनात मग एक विचार येतो, आपली ही स्वप्न कधीच पूर्ण होणार नाहीत, आपल्या नशिबातच नाही बहुतेक. आज आम्ही तुमच्यासाठी असा एक दिव्य, अद्भुत आणि चमत्कारिक मंत्र घेऊन आलो आहोत, जो तुमच्या आयुष्यातील नशिबाची कुलप उघडणारी चावी आहे. हा मंत्र साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आहे. जर तुम्हालाही वाटत असेल की स्वतःचं घर असावं, गाडी, सुख समृद्धी यावी, कर्ज संपावं, हातात पैसा टिकावा, आयुष्यात स्थैर्य यावं, तर आज हा एक मंत्र पूर्ण श्रद्धेने स्वामींवर विश्वास ठेवून शेवटपर्यंत नक्की ऐका. ओम श्री स्वामी समर्थाय कृपाछत्रदाताय नमः.